श्री संत तुकाराम महाराज यांचा हा एक छान अभंग आहे. ते म्हणतात, माझिया मीपणा झाला यावरी उगाणा. हा त्यांचा स्थितिदर्शक अभंग आहे. तर ते म्हणतात, माझिया आणि मीपणा म्हणजे मी आणि माझं, झाला यावरी उगाणा. तर उगाणा या शब्दाचा अर्थ आहे की संपवून टाकणं. श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की संतांचे गुणदोष आणिता मना केलिया उगाणा सुकृताचा. की संतांचे गुणदोष जर तुम्हाला दिसत असतील तर तुमची पुण्य संपली असं म्हणायचं. त्यामुळे उगाणा या शब्दाचा अर्थ संपणे असा होतो. तर मी आणि माझं पण जे आहे, माझिया मीपणा झाला यावरी उगाणा. आता हा पुन्हा अनुभूतीजन्य अभंग आहे. याच्यावर तसं बोलणं, चर्चा करणं हे निष्फळ आहे. केवळ अनुभूती घेणंच इथं महत्त्वाचं आहे, कारण हा स्थितीचा अभंग आहे. इथं मतीचं काम नाही चालायचं. माझिया मीपणा झाला यावरी उगाणा. तर अशी माझी स्थिती झाली की आता मी आणि माझं संपलेलं आहे. मग महाराज तुम्ही आम्हाला बोलताना दिसताय, चालताना दिसताय, हे कोण करताय? भोगी त्यागी पांडुरंग तेणे वसविले अंग. आता जे पांडुरंग परमात्मा आहे तो माझ्या शरीरात बसून हे सगळं व्यवहार चालवित आहे. सांडी मांडी परती टाकी. तर हे सांडणं मांडणं जे आहे, जो भोग त्याग आहे, हा परब्रह्मच माझा देह चालवतो आहे. भोगी त्यागी पांडुरंग तेणे वसविले अंग, टाळिले निमित्त फार थोडे हितघात. की निमित्तच टळलं बरं का, म्हणजे ह्या अधिष्ठानावर जी जी स्फूर्ती होती ती टळली. त्यामुळं काय झालं, फार थोडे हितघात. हा जो साधनांचा पसारा होता, तर मूळ कारणच संपून गेलं ना. समजा एखादा मनुष्य असेल आणि त्याला नाना आजार असतील आणि तो मनुष्य हॉस्पिटलमध्ये नेला आपण, तो काही कारणाने मृत्यू पावला, तर त्याला असणारं अजीर्ण, अपचन किंवा काही त्वचारोग हे सगळं संपून जाईल ना. तसंच टाळिले निमित्त, जो मी आणि माझं पण हे जे आहे हे निमित्त रूपानं उरलेलं होतं तेच संपलं. त्यामुळे आता फार थोडं हित घात, हा हिताचा अहिताचा, लाभाचा अलाभाचा विचार राहिलेलाच नाही, हा परिच्छिन्नतेचा विचार राहिलेला नाही. आणि काय नाही झालं यावे, आणि काय झालं, यावे कामावरी तुका म्हणे नाही वरी, की आता आम्हाला इच्छा राहिलेली नाही, कारण तुका तुका रूपानेच उरलेला नाही, माझा देह पांडुरंगमयच झालेला आहे, परब्रह्म स्वरूपच झालेला आहे. त्यामुळं जिथं तुकारामच उरलेला नाही तिथे इच्छेचा कुठे प्रसंग येतो. यावे कामावरी नाही की आता इच्छेवर कोण येणार, इच्छा करणारच राहिलेला नाही. तुका म्हणे नाही, की हा जो तुका रूपानं जो जीव आहे तोच परब्रह्म स्वरूप झालेला आहे. हा अतिशय सुंदर असा अनुभव दर्शवणारा अभंग श्री संत तुकाराम महाराजांच्या कृपेनं हा मराठी भाषेत आपल्याला आज वाचायला मिळतोय, ऐकायला मिळतोय. त्याच्याबद्दल त्यांच्या कृपेचा आपल्याला ऋणी राहिलं पाहिजे. ही जी स्थिती आहे ही प्रत्येक साधकाच्या भक्ताच्या आयुष्यात कधीतरी यावी, यासाठी आपण त्यांच्या कृपेची याचना करू आणि ही झालेली जी काही वाचिक सेवा आहे ही त्यांच्या चरणी.